कंत्राटदार बनण्यासाठी प्रोत्साहन. करिअरमध्ये पुढची पायरी गाठण्यासाठी तुम्ही तयार आहात का? कामगारापासून तुम्हाला कंत्राटदार व्हायला आवडेल का? हे कदाचित तुम्हाला अवघड वाटेल, पण योग्य प्रशिक्षणाच्या मदतीने तुम्ही एक चांगला कंत्राटदार बनू शकता. पेटी कॉन्ट्रॅक्टर बनायचा विचार का करावा? पेटी कॉन्ट्रॅक्टर म्हणजेच कंत्राटदार झाल्यावर तुम्ही तुमच्या कामाचा दर स्वतः ठरवू शकता. तुम्ही ॲग्रीमेंटवर चर्चा करून कामाचं मूल्य ठरवू शकता. पेटी कंत्राटदार झाल्यावर तुम्ही तुमच्या क्षमता व कौशल्य दाखवून ते वाढवण्याची संधी मिळवू शकता. त्यासाठी स्वतःमध्ये काय काय बदल घडवून आणावेत? बांधकाम व्यवसायाशी संबंधित वर्कशॉपमध्ये म्हणजेच कार्यशाळांमध्ये सहभागी व्हा. त्यात शिकवलेली कौशल्य आत्मसात करा. बांधकाम क्षेत्रातील अनुभवी कंत्राटदार, उपकंत्राटदार आणि बिल्डर्स यांच्याशी ओळख करून घ्या. जास्तीत जास्त लोकांच्या भेटी घ्या आणि नवीन कामं मिळवण्यासाठी तुमचे प्रस्ताव सादर करा. नवीन व्यवसायाची योजना आखा. तुमचे उद्दिष्ट, नियोजन आणि आर्थिक बाजूचा अंदाज याची रूपरेषा बनवा. बांधकाम क्षेत्राशी संबंधित कायदे आणि कागदपत्र यांची माहिती करून घ्या. अनुपालन ही व्यवसाय चालवण्याची एक प्रक्रिया आहे. तुमच्या व्यवसायाच्या सुरुवातीच्या काळासाठी बचत आणि नियोजन करा. स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यावर तुम्हाला आर्थिक मदत मिळाल्यास स्थिरता प्राप्त होते. या सर्व गोष्टी पेटी कंत्राटदार बनण्याच्या प्रवासात प्रगती करताना तुम्हाला प्रेरणादायी ठरतील.